सिन्नर तालुक्यातील मोह मोहदरी शिवारामध्ये आता एक दुर्दैवी घटना नुकतीच आपल्या हाती आलेली आहे. सिन्नर तालुक्यातील जो आपण नाशिककडे जातानाचा जो घाट आहे तो घाट उतरल्यानंतर डाव्या बाजूला एका पाण्याच्या स्रोतामध्ये एक मृतदेह या ठिकाणी आढळून आलेला आहे. पुरुष जातीचा हा मृतदेह असून तो सध्या पाण्यामध्येच उलट्या पद्धतीने आहे आणि गेल्या काही दिवसांचा हा मृतदेह असण्याची शक्यता सध्या तरी प्रथमदर्शनी आपल्याला बघायला मिळते आहे. हा सगळा प्रकार जो आहे हा आत्महत्येचा प्रकार आहे की घातपाताचा प्रकार आहे हे खरं तर याची उत्तरं आपल्याला काही दिवसानंतर किंवा काही वेळानंतर मिळणार आहेत. प्राथमिक स्तरावरती तरी आता पाण्याच्या अगदी मधोमध असलेला हा जो मृतदेह आहे तो बाहेर काढण्यासाठी MIDC police station असेल, रुग्णवाहिका दल असेल, स्थानिक असतील यांची मदत आता या ठिकाणी घेतली जाते. हा मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर शवविच्छेदनासाठी अर्थातच तो सिन्नर नगरपालिका दवाखान्यामध्ये पाठवण्यात येईल. त्यानंतर बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळू शकतील. यामध्ये पोलिसांचे जे दल आहे ते आणखी पॅरलल असं बघतायत की जर कोणती मिसिंग कंप्लेंट आहे का, त्याचं वर्णन आणि याचं वर्णन काही साधर्म्य आपल्याला मिळतं आहे का, या दृष्टीने सुद्धा पोलीस प्रयत्न करत आहेत. पण प्रथमदर्शनी तरी पाण्याच्या स्रोतामध्ये मोह शिवारामध्ये घाटाच्या खाली जो परिसर आहे हायवेच्या लगत तिथे एक पुरुष जातीचा मृतदेह आपल्याला आढळून आलेला आहे. आदित्य हटकरसह शंतनू कोरडे, SCN news, Sinnar.